या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी।
आणि दिवा लावला. तुळशीची पूजा झाल्यानंतर मी आता उंबरठ्याला हळदीचे लेपन करून घेतले. आपला उंबरठा नेहमी साफसुथरा ठेवला पाहिजे, कारण माता लक्ष्मीला सजावट खूप आवडते. कारण असं बोलतात, ज्याचं अंगण चांगलं त्याचं घर चांगलं. आपल्या अंगणावरूनच आपल्या घराची पारख होत असते. ज्याचं घर अंगण साफसुथरं स्वच्छ असेल त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्याची कधीही कमी पडत नाही. त्यामुळे आपलं घर अंगण स्वच्छ ठेवायला पाहिजे. तर हळद ही खूप शुद्ध आणि पवित्र मानले जाते, त्यामुळं हळदीचे लेपन उंबरठ्याला जातो. तर हा मी मातीचा दिवा घेतलेला आहे आणि वात मोठी करायची आहे, ती मी वात दिव्यामध्ये ठेवून घेतली आहे. फुलहारं घेतलेले आहे, विड्याची पानं म्हणजे खाऊची पानं घेतली आहे. त्याचबरोबर एक घट घेतलेला आहे, तांब्याचा घट घेतला आहे, त्यात स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि अक्षदा घेतलेल्या आहे. 2 नारळ घेतले आहे, एक सुकं नारळ एक देवीच्या ओटीसाठी आणि एक ओलं नारळ घटासाठी घेतला आहे. मुलीचा धागा घेतला आहे, 5 प्रकारचे फळं घेतले आहे आणि काही जण पेरण्यासाठी 7 प्रकारचे धान्य घेतात. आमच्याकडे फक्त गहूच पेरतात, म्हणून मी गहूच घेतले आहे. घटासाठी टोपली घेतली आहे, पंचामृत घेतले आहे, धूप अगरबत्ती घेतली आहे, ओटीचे सामान घेतले आहे, स्वाशींचं वाण घेतलं आहे, देवीसाठी तुपाचा आणि तेलाचा दिवा घेतला आहे, वस्त्रमाळ घेतली आहे, देवीला चुनरी घेतली आहे, चौरंगावरती अंथरण्यासाठी लाल कपडा घेतला आहे. देवीला लाल कलर खूप प्रिय आहे. इथे मी ताट घेतलं आहे, ताटावरती टोपली ठेवायची आहे. धान्य पेरण्यासाठी माती घेतली आहे, शेतातील माती असेल तर फारच छान. तर एवढे सगळे साहित्य मी घेतले आहे. घटस्थापनेची पद्धती प्रत्येक गावागावाची वेगवेगळी असते. माझ्या पद्धतीने मी घट कसा स्थापन करते, घटस्थापना कशी करते हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. घरामधील मोठ्यांना विचारून तुम्ही ही घटस्थापना करू शकता.
कारण प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तर माझ्या पद्धतीने मी घट कसा स्थापन करते, घट स्थापना कशी करते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखविलेलं आहे. घरामधील मोठ्यांना विचारून तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापनेच्या दरम्यान किंवा या 9 दिवसांमध्ये देवीला स्वच्छता खूप प्रिय असते. घराची सर्व स्वच्छता करून घ्यायची आहे. आपण ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. अखंड दिवा कधीही जमिनीवरती ठेवू नये. दिवा हा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवायचा आहे आणि तो नंतर लावायचा असतो. तर दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवरती दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी आपल्याला अष्टदल कमळ काढायचं आहे. तर हे अष्टदल कमल हे आपल्याला तांदळाने काढायचे आहे. अष्टदल कमल काढणे शक्य न झाल्यास आपण तांदळाच्या साहाय्याने स्वास्तिक देखील काढू शकतो. तर मी इथे अष्टदल कमल काढून घेत आहे आणि त्यावरती आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा मी मातीचा घेतला आहे. दिवा प्रज्वलित करून घेतला, अखंड दिव्याची पूजा करून घेतली आणि थोडी सजावट करून घेतली. अशा प्रकारे मी नवरात्रीचा अखंड दिवा लावून घेतला आहे. सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम पाण्याने, मग पंचामृताने, नंतर पाण्याने अभिषेक करून घेतला. त्यानंतर बाप्पाची स्थापना करून घेतली. हळद, कुंकू, गंध, अक्षदा, पुष्प वाहून घेतले.
तर आजची ही माझ्या घरची घटस्थापना पूजा कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.